नमस्कार सर, चौफेरमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगू शकाल उद्याच्या निवडणुकीबद्दल सर आपण?
आपण बघाल की उद्याची निवडणूक ही देशाच्या पुढील भविष्यासाठी, येणाऱ्या तरुणांच्या पुढील भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या पद्धतीचं राजकारण या उभ्या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये खोट्या आश्वासनावरती चाललेलं आहे, तिथे कुठेतरी लोकांनी त्याच्यामध्ये क्रांती आणावी, ती क्रांती घडावी आणि त्याकरता मला असं वाटतं सर्व लोकांनी, मी आव्हान करतो आपल्या माध्यमातून की सर्व लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क जो आहे तो नक्कीच बजावावा.
आणि माझं म्हणणं असं आहे सर की तुम्ही पब्लिकला काय सांगू शकाल, कारण की आता कसं झालं, आपल्याकडे मशाल आहे, चिन्ह आपलं असं झालं की चिन्ह आपल्याकडे नसल्यामुळे लोकांमध्ये गैरसमज झाले की अरे मत करायचं तर मतदान कुठे करायचं, त्याच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता सर?
आपण बघितलं असेल की शिवसेना ही संघटना वंदनीय बाळासाहेब असतील, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील आणि त्यांच्या संस्कारात घडलेला प्रत्येक शिवसैनिक असेल आणि त्या शिवसैनिकांच्या माध्यमातून लोकांपर्यंत कार्य पोहोचवण्याचं काम, कुठेही हा संभ्रम नाही.
हां.
ज्या वेळेला मशाल हे चिन्ह आमच्या पक्षाला दिलं गेलं, ज्या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव पक्षाला दिलं गेलं, त्यावेळेला झालेल्या पोटनिवडणुका आपण बघाल, पुण्याची असो, पिंपरी चिंचवडची असो, अंधेरीची असो, वेळोवेळी अर्ध्या तासामध्ये उभ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये मशाल हे चिन्ह सर्वत्र गेलेलं आहे. आणि लोकांना खात्री आहे की मशाल या चिन्हावरती आपण मतदान केल्यानंतर जे आपल्याला पुढचं राजकारण, पुढचं उज्ज्वल भविष्य बघायचं असेल तर सन्माननीय उद्धव साहेबांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली हा आपण योग्य तो मार्ग अवलंबू शकतो, त्याच्यावरती चालू शकतो. म्हणून मला असं वाटतं कुठेही लोकांमध्ये संभ्रम नाही, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नाही, लोक खूप ठाम आहेत आणि ह्या वेळेला मशाले चिन्ह आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी कसं जिंकून देऊ याकरता लोक आणि कार्यकर्ते हे प्रयत्नशील आहेत.
धन्यवाद सर.
धन्यवाद sir.
Thank you so much.
Sir, उद्याच्या निवडणुकीबद्दल म्हणजे राजन विचारे साहेबांबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
बघा, राजन विचारे साहेब हे अनेक वर्षापासनं अनेक पदं भूषवलेली चांगले उमेदवार आहेत. तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी सन्माननीय उद्धव साहेबांनी दिलेली आहे, पक्षाने दिलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये तो उत्साह आहे, कार्यकर्त्यांना विश्वास आहे की तिसऱ्यांदा हॅट्रिक करून सन्माननीय राजनजी विचारे साहेब पुन्हा एकदा दिल्लीमध्ये जाणार. ठाण्यामधलं गलिच्छ राजकारण गेल्या 2.5 वर्षापासून आपण बघताय, जे लोक संस्कार, तत्व, विचार ह्याच्यावरती जे बोलतायत ते फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचेच कार्यकर्ते आहेत. जे लोक सोडून गेले, ज्यांनी गद्दारी केली, त्यांनी दिघे साहेबांच्या तत्वांवर, त्यांच्या विचारांवरती, त्यांच्या नीतिमत्तेवरती बोलू नये. आणि लोकांमध्ये कुठेही संभ्रम नसून लोकांना ही खात्री आहे की विचारे साहेबांना जर का जिंकून दिलं तर येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण हे सांगू शकतो की गद्दारीला कुठेही थारा नसतो. जर का आपल्याकडे नीतिमत्ता, विचार, तत्व हे जर का स्पष्ट असेल तर त्याच्या पदरात नक्कीच यश पडतं आणि म्हणून ठाणेकर जनता ही 100% विचारे साहेबांना तिसऱ्यांदा जिंकून देणार. धन्यवाद.